पुण्यातील रेव पार्टीवर पोलिसांनी छापेमारी केल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात रेव्ह पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू, हुक्काचे सेवन सुरू होते. खराडी भागातील एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही रेव्ह पार्टी सुरू होती. रेव्ह पार्टी करणाऱ्यांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची छापेमारीमध्ये अंमली पदार्थ, हुक्का, दारू जप्त करण्यात आलाय. यामध्ये एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर देखील असल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला फ्लॅटमध्ये पार्टी करताना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर पुण्यातील खराडी भागातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. प्रांजल खेवलकरसह त्याचा मित्र आणि तीन महिला पार्टीत सहभागी झाल्या होत्या. या पार्टीत दारू, हुक्का आणि काही प्रमाणात अंमली पदार्थांचं सेवन होत असल्याचा पोलिसांचा दावा आहे. तर प्रांजल खेवलकरसह ताब्यात घेतलेल्या इतरांना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आले. रोहिणी खडसे सध्या या प्रकरणाची माहिती घेत आहेत, त्यामुळे सध्या त्यांनी बोला. या रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर सापडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी प्रांजल खेवलकर यांनाही अटक केल्याची माहिती समोर येते. त्यांनी ड्रग्ज सेवन केले होते का हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र गेल्या काही दिवसांपासून गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्याकडून एकमेकांवर गंभीर आरोप प्रत्यारोपांचा खेळ सुरू होता. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांच्या जावयावर झालेल्या या कारवाईला राजकीय रंग मिळण्याची शक्यता आहे. ही पार्टी दारू, हुक्का यापुरती मर्यादित असती तर पोलिसांनी कारवाई केली नसती. मात्र या पार्टीत ड्रग्ज सापडलेत. आता प्रांजल खेवलकर यांच्या रक्तात ड्रग्जचे अंश सापडतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. तसेच प्रांजल खेवलकर यांच्या सोबत असलेल्या महिला कोण आहेत याविषयी पोलिसांकडून माहिती घेतली जाते.